झाला का शेतकऱ्यांचा Satbara कोरा? शेतकऱ्याची पोरं जागी आहेत का झोपलेली आहेत? शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं नेतृत्व करणारे शेतकरी नेते कुठे आहेत? शेतकरी नेत्यांना टॅकल करणारे, त्यांचा वापर करून घेणारे विरोधी पक्ष कुठे आहेत? विरोधी पक्षात दम आहे का? आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे, काय झालं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं? शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर काय खाणार धतोरा? शेतकऱ्यांवर अवलंबून आहे या देशाची, जगाची अर्थव्यवस्था. तुमच्या ताटात जे अन्न येतं ना, ते त्या शेतकऱ्यांनी स्वतःचे घाम गाळून त्या ठिकाणी कष्ट करून एक दाना जमिनीत पेरून हजारो दाणे उगवले. साहेब, अहो तुम्ही त्या शेतकऱ्याच्या तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये प्रचार करताना म्हणले होते, शेतकऱ्याचा Satbara आम्ही कोरा करू. काय झालं? झालं का Satbara कोरा? Satbara कोरा नाही झाला. नेत्यांच्या, पुढाऱ्यांच्या, मंत्र्यांच्या आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांच्या अकाउंटला, त्यांच्या खिशामध्ये मात्र भरपूर पैसा मिळाला, हे विसरून चालणार नाही. कारण सत्तेवर बसलाय तुम्ही, तुम्हाला सत्तेशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. तुम्हाला सत्ता म्हणजे एकदम महत्वाचं गणित वाटतं, ते गोष्ट पण खरी आहे. पण ज्यांच्या नावावर तुम्ही राजकारण केलं, ज्या तरुण पोरांना स्वप्न दाखवली, काय म्हणाला त्या शेतकऱ्यांच्या पोरांना, तुम्हाला नोकऱ्या देऊ. Satbara कोरा करताना तुम्ही म्हणाला होता मुलींचं माध्यमिक नाही पीजी पर्यंत शिक्षण मोफत करू. आजही आमच्या मुलींना ऍडमिशन घेताना लक्षात ठेवा, पैसेच भरावे लागतात. या सध्याच्या पावसाळी अधिवेशनात बोलताय का कुणी? या विषयावर चकार शब्द तरी काढा रे बाबांनो. शेतकरी लटकतोय. विरोधी पक्ष नेता आहे का महाराष्ट्राला? विधान परिषदेला आहे. सांगा त्यांना, मुख्यमंत्र्यांना सांगा कुणीतरी, 3 महिन्यात मागच्या 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली लटकून झाडाला, विष पिले. 767 बायका विधवा झाल्या, 767 कुटुंब उद्ध्वस्त झाले. कुणामुळं? ओ देवा भाऊ कुणामुळं? ओ एकनाथ भाऊ कुणामुळं? दादा, शेतकरी मरतोय, रडतोय, उद्ध्वस्त झाला कुणामुळं? तुमच्यामुळं. त्या शेतकऱ्यांचा Satbara कोरा केला का?
नाही केला ना? अरे तुम्ही मंत्रालयाच्या त्या आमदार निवासाच्या कॅन्टीन मध्ये दर्जेदार अन्न तुम्हाला मिळालं पाहिजे 3 टाइम झोडायला म्हणून आंदोलन करता, चांगली गोष्ट आहे. आमदार निरोगी राहिले तर मतदारसंघ निरोगी स्वच्छ राहतील आणि कामं भरपूर करतील, यांना पण पैसे मिळतील, विकास नावाचं शब्द पण पूर्ण होईल. पण त्याच आमदारांनी आज पावसाळी अधिवेशनात काय प्रश्न उपस्थित केला का? ज्याच्या जीवावर मतदान घेऊन सभागृहात प्रतिनिधित्व करतात. आमदार साहेब, पावसाळी अधिवेशन सुरू आहे, बघा काहीतरी होतंय का, Satbara तरी कोरा करा. 767 माणसं कुटुंब प्रमुख मेला हो, थोडा तरी प्रश्न विचारा त्या सभागृहात. नाही विचारू शकत ना तुम्ही. तुमचे हात नेत्याच्या आदेशाने बांधले, तुमची जीभ पक्षाच्या आदेशापुढे लुळी पडली, पक्षश्रेष्ठींच्या आदेशापुढं तुमचे हात असे थरथर कापतात, तुम्ही हातात कागद घेऊ शकत नाही, प्रश्न विचारू शकत नाही. ही तुमची अवस्था झाली. तुम्ही काय शेतकऱ्यांबद्दल करणार? अहो शेतकरी तर सोडा, शेतकऱ्यांच्या पोरांना सुद्धा ना नोकऱ्या देत, ना महागाई कमी करत, ना त्या मुलींना शिक्षण मोफत देऊ शकत. खरं तर सरकारनं सगळ्या धार्मिक स्थळाचे पैसे हे या महाराष्ट्रासाठी, देशाचं बघतील मोदीजी, पण महाराष्ट्रासाठी तरी देवाभाऊनी सगळ्या धार्मिक स्थळांच्या तिजोऱ्या रिकाम्या केल्या पाहिजेत. फक्त शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टीसाठी पैसा खर्च केला आणि त्याच्यातला 25% जर शेतकऱ्यांच्या हितासाठी जर खर्च केला ना, हा महाराष्ट्र देशावर राज्य करेल, लक्षात ठेवा. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. मी Santosh Shinde काय तुमचं स्वागत करू? मला राग येतोय माझाच की मी जी भूमिका तुमच्या समोर मांडतोय, जो खेड्यातला शेतकरी हा व्हिडिओ पाहत असेल, शेतकऱ्याची पोरं पाहत असतील, ते म्हणत असतील हा माणूस किती नाटकी आहे, किती आमच्या वतीनं पोटतिडकीनं बोलतोय. बांधवांनो, असं नाही, माझा पण बाप शेतकरी आहे, मी पण शेतकऱ्यांचीच औलाद आहे आणि शेतकऱ्यांची दुःख मला माहिती आहे. ज्यावेळेस ज्याला दुःख माहित असतात ना तोच बोलू शकतो. मुंबई पुण्यात किंवा एसी मध्ये बसून शेती कशी करावी हे शहरातल्या बायकांनी सांगू नये, आमच्या आया बहिणींना गावखेड्यामध्ये ते सगळं माहिती आहे, परंतु यंत्रणा ही शहरातूनच हलते.
चर्चा सुद्धा तिकडूनच केल्या जातात. त्या शेतकऱ्यांच्या पोरांच्या हितासाठी मी बोलतोय. दुर्दैव एवढंच आहे, मी जे सुरुवातीला मांडलं, कुठे आहेत ते शेतकरी जे मेलेत ते बिचारे गेले हो, आता ते येणार नाहीत. पण जे शेतकरी म्हणून काबाड कष्ट करतात, ज्यांचा सातबाऱ्यावर बोजा पडलेला आहे, तो Satbara कोरा कधी करणार? कुठे त्या शेतकऱ्यांच्या जीवावर राजकारण करणारे शेतकरी नेते? का आता एकत्र मिळून बैलगाडी घेऊन त्या पावसाळीच अधिवेशन आहे ना, शेतकऱ्याचं दुःख सुख आनंद हा पावसाळ्यातच पाहायला मिळतो ना. दुःख यासाठी दर्जेदार बियाणं त्याला मिळत नाही, पेरायचंय पण पैसे आणायचे कुठून? काबाड कष्ट करून तो कसं तरी इकडून तिकडून 2-4 रुपये गोळा करून खत बी बियाण्याचं बघतो, तर बोगस बियाणं मार्केटमध्ये बोकाळलंय. सुलतानी, आसमानी आणि सरकारी सगळी संकट शेतकऱ्याच्या मानगुटीवर आहेत. त्यांच्या हिताचं जर आम्हाला बोलायचं असेल तर या पावसाळ्यात त्याला पाऊस दिसतोय, तो सुखावतोय, पण त्याची दुःख पैसाच नाही त्याच्याकडं. सरकारनं अनाभाक्या आश्वासनं दिली. मंत्री काय म्हणतो, शेतकरी कर्ज काढतात आणि मुलींचे साखरपुडे लग्न करतात. इतकं असंवेदनशील वक्तव्य. सगळे शेतकऱ्याची चेष्टा करायला बसले, पण कुणी स्वामीनाथन आयोगावर बोलायला तयार नाही. कुणी शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळाला पाहिजे नाही बोलत. 8-9 हजार रुपयांनी जाणारा सोयाबीन 3-3.5 हजार रुपयांनी विकावा लागला शेतकऱ्यांना. जिथं दुप्पट भाव मिळायला पाहिजे तिथं घातलेलंच आता कसं तरी मिळवायचं. 2-2 वर्ष शेतकऱ्यांनी सोयाबीन सांभाळून ठेवला. आज नाही उद्या भाव होईल, उद्या नाही परवा भाव येईल. काय बोलायचं? राज्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे, बाबा हो, बघा जमलं तर या आताच्या पावसाळी अधिवेशनामध्ये तुमच्या तोंडातून शब्द निघू द्या की मुख्यमंत्र्यांना कुठली तरी सद्बुद्धी मिळू द्या, राज्याच्या कृषी मंत्र्यांना, मंत्रिमंडळाला, आमदारांना, जे कोणी त्यांचे चेले चपाटे कार्यकर्ते असतील, बाबा हो, त्या आमदारापर्यंत तुमचा कर्जमुक्तीचा मुद्दा पाठवा आणि त्यांनी जाहीर करू द्या सगळ्या शेतकऱ्यांना या 2024-25 पर्यंतची कर्ज माफी. बघा जमलं तर करा Satbara कोरा, बघा जमलं तर करा शेतकऱ्याला चिंताग्रस्त मुक्त. देवाभाऊ, बघा जमलं तर 767 शेतकऱ्यांची जी कुटुंब उद्ध्वस्त झालीत त्यांच्या मुलाबाळांना तरी सुखाचे दिवस दाखवा. एवढीच माफक अपेक्षा आहे, बाकी काही नाही. Satbara कोरा करा, त्यासाठी हा Santosh Shinde बोलतोय. एवढंच. व्हिडिओ पटला तर शेअर करा, बाकी तुमच्या हातात. जय शिवराय.